नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट माझ्या एक मित्र आहे प्रवीण भाऊ. प्रवीण भाऊच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे. आता प्रवीण भाऊ म्हणजे 30 वर्षाचा यंग तरुण, सुरत येथे राहतो. जे मिळेल ते काम करून पोट भरायचं ही त्याची सवय होती. तर 4 बिल्डिंगा मोठमोठ्या, चांगले 100-150 घरं होती आणि त्या ठिकाणी वॉचमनची ड्युटी त्यांना लागली. त्यांची दिवसाची ड्युटी होती. पण एक वेळेस काय झालं की ते लागले त्यांना 15-20 दिवसच झाले होते आणि तिथं अशी सिस्टीम होती की रात्रीच्या वेळेला पण 2 सिक्युरिटी राहायच्यात आणि पूर्ण बिल्डिंगला, चारही बिल्डिंगला बाजूने मोठं वॉल कंपाऊंड होतं, खाली संपूर्ण पोर्च होता. आता त्या 14 मजली बिल्डिंगा होत्या, 4 बिल्डिंगा आणि पूर्ण कुंपाऊंड वगैरे, मात्र गेट एकच ठेवलेलं होतं त्यांनी. बस तिथं वॉचमनची केबिन होती, तिथं बसायचे आणि ते पूर्ण दिवसभर ड्युटी करायचे. पण रात्रपाळी म्हटली तर लोकं घाबरायचे. त्यांना समजलं की रात्रपाळीला का घाबरतात. मग बाकीच्यांनी सांगितलं, बाबा रे इथं रात्रपाळी म्हणजे विचारू नको, भीतीच वाटते. तर काय भीती वाटायचं, सर्व लाईट चालू असतात, गेट असतो, बाजूने रस्ता आहे आणि गावाच्या बाहेर जरी सोसायटी असली तरी याचं काय भीती. प्रवीण भाऊला मोठं आश्चर्य वाटलं. तर असं आणि बरं ज्यावेळेला माझी रात्रपाळी लागेल ना मी पण पाहिन, आणि इथं काहीतरी भूताटकी आहे. तो ना कशाची भूताटकी आणि काय भूत बी सर्व मनाचा भ्रम असतो. प्रवीण भाऊ एकदम तरुण यंग, ते असे काही भूत खेत कसं काही मानायचेच नाही. मग एक वेळेस काय झालं, त्यांना 15 दिवस झाले. आता असं होतं की 15 दिवस झाले होते. 15 दिवसानंतर दिवसाचे जे लोक राहायचे ते रात्रीला बसायचे, रात्रीपाळी करायचे आणि रात्रीचे लोक दिवसपाळी करायचे. 15-15 दिवस रात्रीपाळी दिवसपाळी 15 दिवसात बदलायची. आता हे दोघं मित्र होते, 2 सकाळी 2 रात्री सिक्युरिटी. आता प्रवीण भाऊची ड्युटी लागली रात्री. प्रवीण आणि संजय होता. आता संजय पण प्रवीण भाऊच्या वयाच्याच. आता रात्री ना भीतीच वाटते. आम्ही रात्री काय करतो, 12-1 नंतर सर्व गेट वगैरे बंद करतो, कोणीच येत नाही. आणि ह्या बिल्डिंगमध्ये ना 10-11 नंतर कोणी खाली उतरायला घाबरतो रात्रीच्या वेळेला. तर आपण सांभाळून करायचे रे बाबा, मला इथे 1 वर्ष झालेलं आहे, पण अगदी सांभाळून करायचं, रात्री काही ना काही भास होतात. आता प्रवीण भाऊ लागला काहीतरी तुमच्या मनाचं का बाबा एवढ्या मोठे बिल्डिंग आहेत आणि कोणी ना कोणी येत असेल, फिरतात, आवाज येतो, ते भास होतो आपल्याला. आणि रात्रीच्या वेळेला शांतता असते ना, त्याच्यामुळे इकडच्या तिकडचे आवाज असे घुमतात.
पण संजय म्हणाला, हे बघ, तुला असं वाटतं ना, पण बघ रात्रीच्या वेळेला काही डेअरिंग, आपण दोघं ड्युटी करू, पण सांभाळून करायची. मला आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे, कोणचा काही या गोष्टीवर विश्वास नव्हता. बस झाला, त्यांची ड्युटी सुरू झाली. 15 दिवस आता रात्रपाळी करायची. 2-4 दिवस झाले. हो, 12 वाजले का गेट वगैरे सर्व बंद करून ते केबिनमध्ये झोपून द्यायचे. मग अधूनमधून उठायचे, थोडंसं चक्कर मारून यायचे, खालीच कुठं वरती बिल्डिंगमध्ये कुठं चढायचे, फक्त खाली ग्राउंडला फक्त चक्कर मारायची. पोर्च वगैरे होता तिथं, गाड्या वगैरे लावलेला राहायचा असायचा, संपूर्ण असं फिरायचं. आणि वाटलंच तर आरोळी मारायची किंवा मोठ्याने शिट्टी वगैरे मारायची, बस झालं. 12 वाजल्यानंतर ते केबिनमध्ये यायचे, दोघं गप्पा मारत बसायचे, थोडंसं डुलकी घ्यायची, मध्येच उठायचे, फिरून यायचे. पण संजयने सांगितलं, हे बघ, काही दिसलं ना, काही भास झाला तर काही बघायचं नाही. आता प्रवीण नाही, बघ काही झाला भास झाला ना, मी तुझ्या हात पकडून तिथं घेऊन गेला आणि कोण आहे रे बघू कुठं काय भास होतात. तर नाही रे बाबा, भास होता इथं फार, रात्रपाळी सांभाळून कर. झालं. आता 5-6 दिवस झाले होते. रात्री 1-1:30चा टाईम असेल, टप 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 बुटाचा आवाज आला मोठ्याने आणि गेटजवळ आला, थांबला आणि त्याने गेटची कडी जोरजोराने वाजवली. संजय म्हणाला, हे बघ, हो बापरे, अजिबात बाहेर जायचे नाही. असा आवाज आला तर बऱ्याचदा आम्हाला आवाज येतो, परंतु आम्ही कोणीही बाहेर जात नाही. तर अरे बाबा, चोर वगैरे असेल असं कसं काय? नाही नाही, आपल्याकडे सिक्युरिटीचं काम आहे, आपण घाबरायचे नाही, रात्रपाळी आपल्याकडे लावलेली आपली जबाबदारी. तर जे बघ, फक्त खिडकीतून लक्ष ठेव, मध्ये कोणी दिसलं कुंपणमध्ये तर आपण पाहायचं, गेटजवळ जाऊच नको तो आता. पण काय, प्रवीण मोठा उत्साही होता, त्याने लगेच केबिनचा दरवाजा उघडला, बाहेर आला, दंडा हातात घेतला, कोणी कोणी, बॅटरी घेतली, गेटपर्यंत आला. आवाज एकदम बंद, आजूबाजूला पाहिलं कोणीच नाही. बाहेर बॅटरी मारली, रस्ता सुमसाम शांत, एकही वाहन जात नव्हतं. संपूर्ण खाली तो फिरला एकटा, परत आला केबिनमध्ये. संजय म्हणाला, अरे बाबा तू गेला पण मला मी इथं एकट्याला सोडून गेला तू, मला भीती वाटत होती. तर काय भीती वाटायची, मी तर सगळीकडे मला कोणीच नाही. मग संजय म्हणाला, मी तुला तेच सांगतो की आवाज येतो पण कोणीही दिसत नाही, बाहेर जायचं नाही. तो नाही नाही, कोणीतरी चोर असतील ते येतात, आपण जात नाही, नाही बघून ते एकदम मध्ये घुसतील भिंत कुदून आणि चोऱ्या करतील, तर मग आपल्यावर जबाबदारी आहे ना. तर अरे बाबा जबाबदारी वगैरे जाऊ दे, रात्री 12 नंतर भीतीच असते. प्रवीण भाऊ म्हणाला, अरे बाबा तू संजू, तू असा कसा रे, तूच गांडू आहे, तू आला नाही. पण संजय म्हणाला, नाही नाही, असं नाही करायचं, आता आपण असं करू, तुला एकट्याला बाबा मी सोडणार नाही, कारण तुला माहीत नाही इथं फार भयानक घटना घडतात बरं. काय घटना घडली जाऊ दे, मी तुला काही सांगत नाही, पण भरपूर लोकांना अनुभव आलेला आहे. तर नाही बघ, अशा दंतकथा असतात म्हणून ते तसं होतं. बस गप्पा मारते बसले, झालं. दुसऱ्या दिवशी पुन्हा तसंच 12-1 वाजले का पावलांचा आवाज, बुटांचा. प्रवीण भाऊने संजूच्या हात पकडला, चाल आज आपण बघूच म्हणे कोण येतो तो. आलं गेट म्हणे गेट उघडून बाहेर जाऊ. याने सांगितलं नाही, गेट उघडायचे नाही, बाहेर जायचे नाही. झालं, फिरायला लागलं खाली, फेरा मारल्या, शिट्टी वगैरे मारल्या, आवाज बंद. पुढे आल्यानंतर जिथं जिना होता आणि लिफ्ट होती एका बिल्डिंगला, तर तिथं त्याला काहीतरी भास झाला. प्रवीण आहे बघ तिथं कोणतरी आहे रे, कोणतरी उतरलं मला वाटतं वरून. संजू घाबरला, पाहिलं बापरे कोणीच नव्हतं. मग प्रवीण दादाने सांगितलं हे बघ आपण लक्ष ठेवू, कोण आहे काय नाही. तेवढ्यामध्ये दुसऱ्या बिल्डिंगमध्ये कोणतरी त्यांना असं आकृती जाताना दिसली. बापरे कोणतरी गेलं तिथं बघा, कावळी भोर आकृती, बापरे. मग संजू म्हणाला कुठे आहे ते? अरे समोरच्या बिल्डिंगमध्ये. हे बघ 4 बिल्डिंग आहे, आपली आता जबाबदारी, चल चल. मग दोघं तिथं गेले. तिथं गेले तर खरंच संजयला पण दिसलं, ही काळी आकृती होती. इकडून लगेच ती झपझप झपझप पावलं टाकत तिकडे चालली गेली, पुढे गेली. हे म्हणा चला, अरे काय फिरते तर गाड्यांमध्ये, का गाडी चोरणार आहे? अरे पण गाडी चोरली तर ज्यांनी कसं जाणार कसा, गेट तर बंद आहे ना, आपण कुलूप लावून घेतलेलं आहे गेटला. संजय म्हणाला. प्रवीण दादा नाही कोण आहे कोण आहे, शिट्टी मारली पण काहीच नाही. ती आकृती लगेच पुढे गेली आणि लगेच लिफ्ट जोड गेली. लिफ्ट जोड गेली आणि त्याने बटन दाबलं. बटन दाबल्यावर लिफ्टचा दरवाजा उघडला, तो मध्ये घुसला आणि लगेच लिफ्ट बंद झाली. मग हे दोघं तिथं आले, लिफ्ट बंद झाला, आता बघूया आपण हा कुठल्या मजल्यावर जातो. मग त्या मजल्यावर आपण पटकन जाऊ लिफ्टने. म्हणजे आपण लिफ्टने पोहोचू तोपर्यंत तो तर गायब होऊन जाईल ना, घुसून जाईल एखाद्या घरात, चोर आहे का कोण आहे. आई गप्पा करताय आणि ती लिफ्ट मात्र तिथंच उभी. अरे हे कुठे जात नाही. 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, कमाल हा माणूस मध्ये गेला ना, कुठे जात कसा नाही आहे. संजय म्हणाला बापरे मला चोर जसे नक्कीच चोर, आता आपण याला पकडू. प्रवीण मला हा खरंच चोर आहे बघा, हे असे चोर असतात ना, तो कुठंच जात नाही. मग यांनी काय केलं, पटकन बटन दाबला आणि लिफ्टचा दरवाजा उघडला. ते बघितलं तो मध्ये कोणीच नाही. बापरे, दोघांच्या अंगाला एकदम खापरे पडले. अरे पण तो मनुष्य घुसला, आपण दोघांनी पाहिलेला होता प्रत्यक्ष डोळ्यांनी, मग गेला कुठं, गायब कसं झाला? आणि लिफ्ट जागेवरून हल्लीच नाही, तळमजल्याला जाईल. त्यांनी परत बटन बंद केलं लिफ्टचं. 5 मिनटं आलं, पुन्हा उघडला, काहीच नाही लिफ्टमध्ये. का आपल्याला भास होत आहेत. पटकन बंद केला. संजूने लगेच प्रवीणच्या हाताला, नाही नाही चाल प्रवीण, भय काहीतरी आहे, भुताटकी आहे. बापरे, परत घाबरत आले, केबिनमध्ये बसले. झाला त्या दिवसाची घटना. सकाळी त्याने सकाळच्या लोकांना त्याने सांगितलं की बा रात्री असं असं घटना घडली. लोकांना बाबा रे इथं एक सुपरवायझर आहे ना, त्याने आत्महत्या केलेली. तो 14व्या मजल्यावर गेला आणि तिथून त्याने वरून जंप मारली जिन्याच्या जिन्यावरून जंप मारली आणि तो मेलेला आहे. तो खूप कर्जबाजारी झालेला होता, सुपरवायझर होता आणि त्याने आत्महत्या केली आणि त्याच्याच आत्मा इथं फिरतोय. बापरे. आता प्रवीण भाऊला समजलं की सुपरवायझरचा आत्मा फिरतोय, पण हे खरं का खोटं का दंतकथा झालं. मग असे 2-4 दिवस गेले. आता प्रवीण भाऊच्या मनात अशी धडकी भरली होती. संजय म्हणाला, बघ मी सांगितलं ना, आज तो सुपरवायझरच येशील, मी आजपर्यंत पाहिला होता, फक्त आवाज ऐकला होता, टपटप बुटांचा आवाज, कशाचा आवाज. बापरे. मग जाऊ दे, आता काही लक्ष द्यायचे नाही, रात्रीच्या वेळेला जायचे नाही. पण झालं. अजून 2-3 दिवस गेले, तेवढ्यामध्ये परत रात्रीच्या वेळेला आवाज आला, टप टप गेटपर्यंत. आता प्रवीण आणि संजू उठून बसले. ते जागेच होते, म्हणजे थोडाफार झोपायचे, ते अर्धा एक तास लोळायचे, परत उठायचे, खाली राऊंड मारून घ्यायचे. त्यांनी पाहिलं आणि आता एकदम आश्चर्यचकित झाले. गेटमध्ये ती काळी आकृती उभी होती. हो बापरे, हा कोणी मध्ये घुसला? बापरे, दोघांच्या अंगावर थरकाप. त्यांनी तरी आरोळी मारली, कोण आहे कोण आहे? संजय म्हणाले, बघ दरवाजा उघडू नको, बाहेर जाणं, फक्त खिडकीतून आरोळी मार. त्यांनी खिडकीतून आरोळी, मग ती आकृती लाईट वगैरे चालू आणि ती आकृती थोडं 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 चालत गेलं. पुन्हा त्याच बिल्डिंगमध्ये लिफ्ट जवळ गेला. त्यांनी पाहिलं दुरून. आता हे बाहेर आलेत, मग घाबरून घाबरले होते तरी बाहेर आलेत आणि पाहिलं नाही काय आहे पाहू. आता दोघांच्या अंगाला कापरं भरलं. तर आता तो त्याच बिल्डिंगमध्ये आणि त्याच लिफ्टमध्ये जवळ गेला. ती होती बिल्डिंग होती ABCD असे 4 बिल्डिंग होते. तो बी बिल्डिंगच्या लिफ्ट जवळ गेला आणि तसं लिफ्ट बंद झाले. पण आलं की आता यांना काहीच नाही, आपल्याला भास होतोय का काय? दोघं एकमेकांना पाहत होते. ते तरी लिफ्टपर्यंत पोचले आणि काही नाही, लिफ्ट तसेच तळमजल्यावर. मग घाबरून पुन्हा प्रवीण दादाने बटन दाबलं, लिफ्टचा दरवाजा उघडला, कोणीच नाही. दोघांच्या अंगाला कापरे भरले, परत आलेत. हे बघ आता तो आकृती दिसणं द्यायची नाही. प्रवीण भाऊ म्हणाला, अरे बाबा त्या आकृतीत तर आपण म्हणतो बरं एखाद्याला चोरांचे चाल असेल तर नाही झालं. मग यांनी ठरवलं की आपण काय करायचं बघूया पुढच्या वेळेला काय करायचं आता. प्रवीण भाऊ आणि संजू यांना काय करावं समजत नव्हतं. तसेच आले केबिनमध्ये बसलेत. बापरे. तरी संजय म्हणाला, बघ प्रवीण, मी तुला सांगितलं ना काहीतरी भयानक आहे, काय ऐका ऐक. हे बघ आता आपण पाठलाग करायचं, जे दिसेल ते नुसतं बघून घ्यायचं, गुपचूप बसायचं. 12 नंतर काही फिरायचं, काही कोणी चोर येत नाही हो. आजूबाजूला किती बिल्डिंग आहेत, कोणी ते सिक्युरिटी जागे असताना पण आपल्या इथं ना ह्या बी बिल्डिंगमध्ये भुताटकी. तो दिवस तसाच गेला, रात्रभर त्यांना झोप आली नाही. अजून 2-3 दिवस गेले आणि त्यांना एकदम एक बाई दिसली. अरे 1 वाजता ही बाई कुंपणमध्ये काय फिरते?
प्रवीण म्हणाला, नाही नाही, हे बघ ती बाई कोण आहे, चल आपण बघूया. त्यांनी आरोळे म्हणाले, ताई ताई कोण आहे? ती बाई भरभर भरभर चालत गेली आणि ती नेमकी ए बिल्डिंगमध्ये घुसली खालून. अरे कमाल आहे. संजय म्हणाला, खरंच ही कोणतरी बाई आहे, चोर असेल. आणि ही बाई रात्रीच्या वेळेला काय करते ही बिल्डिंगमध्ये? वरच्या मजल्यावर एवढे लोक घाबरतात, 10-11 नंतर कोणी खाली उतरत नाही. जे बाहेरून ड्युटीवरून येतात रात्री वगैरे उशिरा येतात ते एकदाच्या वरती चढले का कोणी खाली रात्री उतरत नाही. 10 नंतर कोणी उतरत नाही. आता वाजता 1 वाजतोय आणि ही बाई काय करते? मग दोघांनी तिच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला. चला ही बाई कुठे जाते बघू, ही कुठली एखाद्या रूममधून ती बाई खाली आली का, कशासाठी आली? मग ते तिला हाक मारली तरी तिने फक्त त्यांच्याकडे उडून पाहिलं आणि झपझप लाल लुगडं नेसलेली बाई, 35 एक वर्षाची असेल. आणि ती तर झपझप झपझप चालत आली आणि त्या लिफ्टमध्ये मात्र ही घुसली नाही, ती जिन्याने जायला लागली. प्रवीण आणि संजूने म्हटलं की नाही चला आता हिच्या पाठलाग करायचा. ती जिन्याने पटापट पटापट पुढे चालायला लागली, पायऱ्या चढत. हे म्हणायचे ते आरोळी मारताय, हे ताई ताई कोण आहे, तू थांब ना थांब ना, आम्ही सिक्युरिटी रे, आम्ही सिक्युरिटी आहे, आणि तू थांब ना, तू काय आहे, कोण आहे तू? बस. पण ती थांबायला तयार नाही. असं झपझप झपझप चालते, ती पायऱ्या चढते. हे दोघांनी ठरवलं नाही चला. आणि हे बघ ते हे ए बिल्डिंग आहे, ती बी बिल्डिंग होती. ए बिल्डिंगमध्ये तसं काहीच नाही ना, घाबरायचे नाही, ही कोणतरी चोर आहे, कोण बाई? ते तिच्या मागे मागे चालू लागलं. हे बी पटापट पटापट जिना चढ, ही जी जितक्या वेगाने जिना चढत होती तेवढ्या वेगाने ती पुढे जात होती. कुठलं एक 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 जिना चढत एक मजला गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, चौथा गेला. बापरे, यांना धाप लागली. आणि ती बाई पटापट पटापट पुढे जाते. बस हे इतक्या वेगाने यांना वाटलं आपण एकदम पळत पळत जाऊ आणि तिला तिच्यापर्यंत पोहोचून तिला पकडून कोण आहे तू? पण ते म्हणायचे नाही. संजय म्हणाला नाही, आपण फक्त तिच्या पाठलाग करू की कोणत्या रूममध्ये घुसले आणि मग तो रूमचा दरवाजा ठोकू की तू का बाहेर आली ती, तुला माहिती नाही का इथं भूताटकी आणि तू कशाला रात्रीच्या वेळेवर फिरते? तर नाही, ही चोर वगैरे नाही, इथलीच बिल्डिंगमधली कुठेतरी बाई आहे आणि ती कशासाठी आली ती बाहेर? मग ते तिच्या मागे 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 झपझप चालू चालू लागले. ते बी तसं असं करत करत 10 मजला, 11 मजला, 12 मजला, 13 मजला, 14 मजल्यावर आली. हो बापरे, अरे 14 मजल्यावर आली नाही, कुठल्याच मजल्यावर ते असे मध्ये जात नाही वरांड्यात की एखाद्या रूममध्ये घुसत नाही. भरपूर फ्लॅट होते. मग आली 14 मजल्यावर आली आणि ती वरांड्यात गेली. आता ही बी आलेत आणि पाहिला की ही बाई थकली कशी नाही, आपण थकून गेलो, 14 मजले चढून आपण थकलो, ही लिफ्टने का आली नाही? प्रवीण म्हणाला, अरे भाऊ बटन सुरू करतात नशीन, लिफ्टने जातात नशीन, म्हणून ती जिन्यानेच गेली, चला. मग हे आले वरांड्यात, ते आले, ती वरांड्यात चालत चालत गेली, एक हळूहळू जाते, हे तिच्या मागे मागे, आणि ती कुठल्याच रूममध्ये घुसली नाही, कुठल्या फ्लॅटमध्ये घुसली नाही. आणि शेवटच्या ठिकाणी जे मोठे असं चौकोनी जागा सोडलेली ती मोकळी, त्या जागेवर जेवढी येऊन उभी राहिली.
पाठमुरी. मग यांनी आरोळी मारली, हे ताई तू कोण आहे, इथं काय करते तू, इथं काय करते एवढ्या रात्री? ती वरांड्यातून बाहेर पाहत होती, बाहेर मोठी खिडकी होती ती, त्याला सलई वगैरे गस काही नव्हतं, मोठं चौकोन सोडलेला, बाहेर काय बघते एवढी? मग ही जवळ आले, हे 20-25 फुटावर उभे राहिले, यांनी पुढे जायची हिंमत होत नव्हती. मग काय करायचं? संजू आणि प्रवीण एकमेकांकडे पाहिला, त्यांनी हाक मारला, ए ताई कोण आहे तू? तर त्या ताईने आवाज दिला नाही, मस्त ती उभी आहे. म्हणजे चला आपण पुढे त्याच्या थोडंसं, ते अजून 2-4 पावलं पुढे आले, त्यांनी आरोळी मारली, ए बाई तुला ऐकू येत नाही का, बहिरी आहे का तू, कोण आहे तू आणि एवढ्या रात्री काय करते इथं? ती बाई गरकन वळली. ओ बापरे, तिच्या बेसूर चेहरा पाहता एकदम घाबरले, मागे सरकले. ती जोरजोराने हसायला लागली. त्यांना समजलं की बाई नाही काहीतरी, एकमेकाच्या हात धरला, मागे वळले. तिने एकदम असा हात पुढे केला, इतका लांब हात आला आणि प्रवीण भाऊचे एकदम खाली पायच पकडले आणि धपकन प्रवीण भाऊ पडला. पण संजूने हिंमत सोडली नाही, त्याने प्रवीणला पक्क घट्ट पकडला कमरेमध्ये आणि जोरजोराने खेचू लागला. आणि ती बाई भिंतीजवळ उभी होती, खिडकीजवळ, आणि त्याला खेचत होती प्रवीणला, दोघं हाताने त्याचे दोन्ही पाय पकडलेले आणि खेचते. आता प्रवीण भाऊने मोठमोठ्या ओरडायला, वाचवा वाचवा वाचवा. संजू मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला, वाचवा वाचवा. पण काय एकही फ्लॅटमधून एकही मनुष्य बाहेर आला नाही. आता 14व्या मजल्यावर होतं, त्या मजल्याच्या पूर्ण फ्लॅट होते आणि त्या फ्लॅटमधून एकही दरवाजा उघडला नाही. पण संजयने हिंमत सोडली नाही, त्याने प्रवीणला घट्ट कमरेत पकडला आणि खेचतोय. आणि ती बाई पण जोरजोराने आणि त्याच्या बाईचे हात असे आकूड आकूड होत आहे. त्या क्षणी संजू समजला की ही प्रवीणला एकदम डायरेक्ट नक्की 14व्या मजल्यावरून खाली फेकून देईल, नाही काही सोडायचे नाही. <clears throat> आणि हा जोरजोरात खेचतोय आणि ती बाई पण जोरात खेचते आणि एकदम तिचा चेहरा एकदम भयान विक्राळ रूप एकदम आणि मोठमोठ्याने हसते ती. बापरे, हे समजलं की भूताटकी. त्या क्षणी संजूला एकदम आठवण आली, त्याने जोरात जय श्रीराम जय हनुमान असं म्हणणं सुरू केलं आणि हनुमान चालीसा म्हणायला लागले. आता हनुमान चालीसा म्हणता बरोबर तिने प्रवीण भाऊला खेचणं सोडून दिला. फक्त आता 5 फूट अंतर राहिलं होतं आणि यांना धडकी भरली होती की आपण 15-20 फूट लांब आईचा हात कसं झाला होता. थरथर कापत प्रवीण भाऊ बघत होता त्या बाईकडे केलवाने आणि हात मारत होता तिच्या हातावर, पण ते हात लागतच नव्हता. बांगड्यांच्या जोरजोराने आवाज येत होता. प्रवीण भाऊ मोठमोठ्या ओरडायला लागला. संजूने कमरेत प्रवीण भाऊला पक्कड धरलेला होता आणि संजू जोरजोराने त्याने हनुमान चालीसा बंद केली नाही, जोरजोराने हनुमान चालीसा म्हणणं सुरू केलं आणि त्या क्षणी तिने एकदम त्याला सोडून दिलं. प्रवीणला घट्ट पकडून मागे एकदम मागे खेचलं त्याने. प्रवीण तडकन उभा राहिला आणि त्या जोड्याला याने हनुमान चालीसा म्हणणं सुरू केलं आणि प्रवीण भाऊला बी जोर आला. प्रवीण भाऊने म्हणलं जय श्रीराम जय हनुमान. आणि प्रवीण भाऊला सुद्धा हनुमान चालीसा येत होती, त्याने बी जोरजोराने हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली. ती बाई ते हात मागे झाले, ते एकदम भेसरून नजरेने यांच्याकडे पाहिलं, तिच्या हसणंही बंद झाला आणि हे एकदम तिच्या पुढे पुढे जायला लागले. पुढे जाताच ती पटकन तिने ते खिडकीत डायरेक्ट जंप मारली. ओ बापरे, हे तिथं आले, खाली बघता खाली तर कुठे बाई दिसत नव्हती. संजू आणि प्रवीण एकमेकांच्या हात धरून हनुमान चालीसा जोरजोरात म्हणत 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 फटाफट फटाफट पुढे आले. या वेळेला मात्र ते जिन्यातून उतरले नाही, त्यांना वरती मागवली. लिफ्ट येताच ते लिफ्टमध्ये बसले, खाली आले तळमजल्याला, पटकन आले आपल्या केबिनमध्ये घुसले. बस घामेघूम झालेले होते. रात्रभर त्यांना झोप आली नाही, रात्रीभर जागेच होते. सर्वीकडे पाहत होते. त्यांनी बघ रात्रभर आता आपण मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा जे असेल ते म्हणत राहायचे, बंद करायचे नाही. बापरे, प्रवीण बोला, होय बापरे, प्रवीण बोला, ही रात्रपाळी खरंच चांगली नाही रे. संजूला तरी मी सांगत होतो रात्रीच्या वेळेला आमची ड्युटी लागते, दर 15 दिवसानंतर आपली पाळी बदलते, तर रात्रपाळी जर करायची असेल ना हनुमान चालीसा आणि हे म्हणायचे हनुमान, पण असं करू उद्या सकाळीच एक ताईत घेऊन येऊ आणि हनुमानरायांचा फोटो इथं लावून देऊ. आणि ती लिफ्ट आहे ना, लिफ्टवर सुद्धा हनुमंतांचा फोटो लावा. तिकडच्या बिल्डिंगला बोला, सर्व बिल्डिंगला हनुमंतांचा फोटो लावू. बस लिफ्टच्या जवळ, जिन्याजवळ, म्हणजे भीतीच नाही. झालं ठरलं. रात्रभर त्यांनी कशी तरी काढली, सकाळ आली, सर्वांना त्यांनी अनुभव सांगितला. सकाळच्या ड्युटीवर जे दोन वॉचमन आले ते म्हणाले हो आम्हाला माहिती, सुपरवायझरचं आम्हाला भूत दिसलं होतं, परंतु ही बाईचं भूत आज आम्ही आजच ऐकतो. मग काही लोक म्हणाले हे बघा एक भूत असलं ना तिथं हळूहळू सर्व भूत गोळा होतात, आता सांभाळून राहायचं, फक्त ही गोष्ट मात्र बिल्डिंगमध्ये कुणाला सांगू नका, नाही तर लोकच फटाफट घर खाली करून पळून जातील. याला हाच मार्ग आहे की सर्व ठिकाणी आपण हनुमंतरायांचे फोटो लावायचे, जय श्रीरामाचे फोटो लावायचे. झालं, बिल्डिंगमध्ये लावलं. काही लोकांना ऑब्जेक्शन घेतलं की असे देवाचे फोटो इथं लावायचे नाही. मग आम्ही सर्व लोक येते जो तो आपापल्या देवाचे फोटो लावीन, पण एक यांनी ऐकलं नाही. यांनी केबिनमध्ये बी लावला, गेटवर पण लावले आणि सर्वीकडे सोय केली. बस त्या दिवसापासून सर्व एकदम सावध झाले. रात्रीच्या वेळेला अगदी सांभाळून ड्युटी करायचे. प्रवीण भाऊच्या बाबतीत हा आलेला अनुभव होता आणि प्रवीण भाऊने हा अनुभव मला सांगितला. आणि खरंच प्रवीण भाऊच्या कधीच भूताख्यात विश्वास नव्हता, पण त्यावेळेला प्रत्यक्षात पाहिला आणि त्यावेळेला त्यांचे पाय पकडले होते आणि पाय ही एक महिना पायाला एवढी सूज होती की ती सूजच उतरली नाही. त्यांनी मांत्रिक पकडला, दोरे धागे केलेत, सिक्युरिटीचे जेवढे लोक होते ते चारही लोकांनी तैत करून घेतलेत. बस. आणि त्या बिल्डिंगमध्ये माहीत पडलं तर बऱ्याच लोकांनी पण हेच केलं की नाही बुवा घरात आता हनुमंताचा फोटो लावा, या बिल्डिंगमध्ये भूताटकी आहे. बस हा प्रवीण भाऊंना आणलेला अनुभव. आणि त्यांनी अजूनही तेच तिथं ड्युटी करतात, पण रात्रपाळीला मात्र सांभाळूनच राहतात. हा प्रवीण भाऊंना आलेला सत्य अनुभव आहे की खरंच भूताटकी असते आणि आता अगदी व्यवस्थित आहे. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.